नमस्कार.
नमस्कार.
मी भरत पायघन आज आलेलो आहे शिवना परिसरामध्ये आणि या हरभऱ्याच्या प्लॉटवर आता उभा आहे. जे हरभऱ्याचे मालक आहे त्यांचा आपण परिचय करून घेऊया. तुमचं नाव सांगा एकदा.
विजय शेषराव राऊत.
विजय शेषराव राऊत, शिवना आणि तालुका?
शिवना. सिल्लोड.
तालुका सिल्लोड, जिल्हा?
जिल्हा संभाजीनगर.
जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि हा हरभऱ्याचा प्लॉट किती एकराचा आहे?
2.5 एकराचा.
2.5 एकराचा प्लॉट आहे आणि हे अशा पद्धतीनं तुमच्या याच्यातमध्ये काही काही ठिकाणी उबळ चालू आहे आणि आज रोजी अशा पद्धतीनं त्याची ग्रोथ आहे.
हो, उबळ. हां. हो.
बरोबर आहे?
हो.
आणि याची हाईट जर धरली तर एक माझ्या एक हितभर आहे.
1 फूट. हो.
बरोबर?
हो.
आणि जी आपण आता नेक्सस रेव्होल्युशन टेक्नॉलॉजी जी मी तुम्हाला किट देणार आहे, याच्यापासून तुम्हाला काय काय ग्रोथ हवा आहे, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
हो. याच्यापासून प्लॉट सुधारणे आणि प्लॉटचं जास्त म्हणजे डीर फोडणे.
हां. हां, म्हणजे फुटवे जास्त निघाले पाहिजे आणि ही उबळ थांबली पाहिजे तुमची आणि हां, क्वालिटी एक नंबर आली पाहिजे.
हा, फोटो जास्त निघाली पाहिजे. हा, उबाळ थांबली पाहिजे. क्वालिटी. हो.
बरोबर?
हो.
अशी तुमची अपेक्षा आहे.
आहे.
तर आजची तारीख किती आहे?
आजची तारीख असेल 5 5 जानेवारी 2025.
5. 5. 5 5 जानेवारी 2025.
25.
ओके, 5 जानेवारी 2025 रोजी आपण या प्लॉटवर आणि या प्लॉटची अशा पद्धतीने यांची ग्रोथ आहे आणि हा 2.5 एकराचा प्लॉट आहे.
प्लॉट.
बरोबर?
हो.
भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
मी नेक्सस फाउंडर भरत पायघन आज आलो या शिवना परिसरामध्ये हरभऱ्याच्या प्लॉटवर उभा आहे आणि जे व्हिडिओ शूट करताय Akshay Kudal sir, Nexus founder Akshay Kudal sir आणि एक नेक्सस फाउंडर, त्यांचा पण परिचय घेऊ आपण. सर, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी नेक्सस फाउंडर सुखदेव साळवे, राहुरी.
ओके, आणि जे शेताचे मालक आहेत त्यांचा परिचय घेऊ आपण. तुमचं नाव सांगा ना.
विजय शेषराव राऊत, शिवना, सिल्लोड तालुका.
विजय
विजय शेषराव राऊत, मुक्काम शिवना, तालुका तालुका सिल्लोड, जिल्हा जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
राऊत, शिवना, सिल्लोड, संभाजीनगर. हां.
आणि एक व्यक्ती इथं हजर, त्यांचा पण परिचय घेऊ आपण. तुमचं नाव सांगा.
कडबा सांडू राऊत, राहणार शिवना, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
राहणार शिवना. ओके. हां, आणि गेल्या 5 जानेवारी या दिवशी मी या प्लॉटवर एक व्हिडिओ शूट केलेला आहे.
5 जानेवारी 2025.
5 जानेवारी 2025 या दिवशी मी एकटाच होतो इथं आणि व्हिडिओ शूट केलेला आहे. म्हणजे त्यावेळेसची जी ग्रोथ होती तर ती आपण व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. आणि आज रोजी म्हणजे आज तारीख आहे 2 फेब्रुवारी 2025. आज रोजी आपण सगळे मिळून इथं हजर आहे. आणि विजय भाऊ, मला एक सांगा तुम्ही, जेव्हा मी तुम्हाला 5 जानेवारीला एक अमेझिंग बायोकिट दिली नेक्सस रेव्होल्युशन टेक्नॉलॉजीची, बरोबर आहे?
हो हो हो.
तर ही बायोकिट दिल्याच्या नंतर तुम्ही किती दिवसाच्या नंतर वापर केला तिचा?
त्याच्या तुम्ही दिल्याच्या नंतर चौथ्या दिवशी.
4 दिवसांना, म्हणजे तुम्ही एक 8-9 तारखेला वापर केला, बरोबर?
हां. हो.
8-9 जानेवारीला तुम्ही वापर केला. आजची 2 फेब्रुवारी म्हणजे 22-23 दिवस होत आहेत, बरोबर आहे?
झाले. हो हो.
आणि सर आता या 22-23 दिवसाच्या कालावधीमध्ये आता तुमच्या तोंडून आम्हाला अपेक्षित आहे की तुम्हाला काय रिझल्ट मिळाले?
रिझल्ट खूप चांगला मिळाला. बाकीचे औषध घेतल्यापेक्षा तुमचे औषध वापरण्यात आम्हाला यश आलं.
हां,
आणि असे जर आवरेज जर बाहेर पडलं तर तुमच्याकडं दुकानावर जाणार नाही गावातल्या, बरं कृषी सेवावर तुमच्याकडे कॉन्टॅक्ट करतील दुकानदार.
बरोबर. आणि मला सांगा याच्यातमध्ये काय काय बदल झाले? तेव्हा कसा होता हरभरा?
बाकी आपण जेव्हा तुमची औषधी वापरल्या होतं तेव्हा तर फुटेच तर एवढे नव्हते, पण बारीक होता हरभरा.
हां हां
वाढ खूप झाली आणि याचे घाटे भरणं आणि शक्ती खूप चांगली याची, क्वालिटी.
हां, बरोबर. आता मी जेव्हा
पानाची रुंदी.
पानाची रुंदी.
आलो होतो, बरं याच्यावर काही प्रॉब्लेम चालू होते का सर? दाखवा बरं, फुलं शेंड्यापर्यंत फुलं आहे आणि हे घाटे पण पकडते खाली, बरोबर आहे? हे नुकतेच घाटे पकडायला लागलं.
आता ते जरा लेट पेरलेला आहे तो हरभरा, तर ते आता आता लागेल त्याला माल सर्व.
हां हां, बरोबर. बरं तेव्हा काय काय प्रॉब्लेम चालू होते तुमचं?
ज्यावेळेस तुमच्याकडनं घेतले त्यावेळेस तर ते वाढायचं पण नाही आणि फुटेज कमी होतं, बारीक असं पतल्याचा विरळ विरळ दिसत होता तो.
हां, फुटवे कमी होते आणि उबळ होती का काही?
हा, फुटेज कमी होत त्याला, उबाळ खूप होती, पिवळे झाडं खूप होते शेतामध्ये.
बर, हां,
मी त्याच्यानंतर तुमची औषधी सोडली तर ते पिवळे झाडं हिरवे झालेले,
पिवळे झाडं सुद्धा हिरवे झाले आणि एक फुटव्याची संख्या वाढली का कमी झाली?
हिरवे झाले, खूप जास्त झाली, खूप जास्त झाली, अति जास्त.
म्हणजे याच्या अगोदर पण तुम्ही डॉलर घेत होते इथं, बरं अशी क्वालिटी दिसत होती अगोदर?
हो. नाही नाही नाही.
सर इकडं लोकेशन दाखवा तुम्ही, हरभरा कसा भीड झालेला आहे.
लोक.
आता आपण सध्या झाडाची परिस्थिती बघता, फुटवा पण जबरदस्ती, घाटे पण लागलेत.
हां.
म्हणजे 27 दिवसात हा चमत्कारिक रिझल्ट तुम्हाला दिसलाय सर.
एक 27 दिवस नाही झाले, एक 22-23 दिवस.
22 दिवस झाले सर, 22च दिवस झाले त्याला,
22-23 दिवसात
हां, 22-23 दिवस झाले वापर करून.
असं धरून चला तुम्ही. आणि हरभरा जरा लेट पेरलेला आहे. आता ह्यो आणखीन 8 ते 12 दिवसामध्ये पूर्ण पॅक दिसल, घाटे भरल्या ना.
बिलकुल बिलकुल.
घाटे भरला.
म्हणजे आपण तेव्हा मोकळं फिरत होतो याच्यातमध्ये आणि आज रोजी त्याच्यात पाय टाकायला जागा नाही आहे, बरोबर आहे?
हा हा, आता फिरले जात नाही त्याच्यामध्ये. नाही. हो
तर आता जे तुम्ही टेक्नॉलॉजी यूज केली तर याच्याबद्दल काय प्रतिक्रिया द्याल तुम्ही शेतकऱ्यांना?
हो. शेतकऱ्यांना खूप तुमच्याकडे अपेक्षा आहे की तुम्ही जर असा रिझल्ट दिला तर शेतकरी तुमच्याकडेच येतील.
हां हां.
शेतकऱ्याला रिझल्ट पाहिजे, बाकी काही घेणं नाही शेतकऱ्याला.
आणि बाकी इतर शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे का?
वापरायला पाहिजे शेतकऱ्यांना. आता हे पण वापरणार नाही आमच्या बाजूचे, आता त्यांना घ्यायचे तर त्यांना मला फोन केलेले आहे, पण ते लग्नासाठी गेलेले नाही तर ते आजच घेतला असता आपण तुमच्या औषधी.
बरोबर आहे. हां हां. बरं आता हा तुमचा हरभरा आणि हा शेजारचा हरभरा सोबतच आहे, एकाच दिवशीचा आहे, बरोबर आहे?
एका दिवसाचा सोबत एकाच दिवशी पेरलेला हरभरा आहे. हो.
पण त्याची ग्रोथ आहे का अशी?
नाही नाही, ते पूर्ण
नाही.
बरोबर.
प्लॉटच वाया गेला तो.
हां हां हां.
तुम्ही सांगा बरं काय रिझल्ट कसे?
नाही, रिजेक्ट नाही, तसे नाही. या हरभऱ्यासारखे नाही रिजेक्ट.
असं बरोबर.
हां.
म्हणजे दोन्ही प्लॉटमध्ये तफावत आहे.
हां, हे एक नंबर हरभरा.
एक नंबर झाला हरभरा.
हां.
समाधानी आहेत का तुम्ही?
हां.
समाधानी हो म्हणा.
समाधानी आहे का?
हो.
आहे ना? <laughs> सर तुम्ही म्हणजे इतर शेतकऱ्यांना पण तुमचा संदेश असाच राहणार.
हो, मला असंच राहणार ना मग. मी तर तुमचं
आणि रोगराईबद्दल काय सांगणार भाऊ?
रोगराई आता त्याच्यावर काही आहे नाही सध्या, प्लॉटच फ्रेश आहे.
काही नाही आहे सर.
म्हणजे ज्यावेळेस दिलं नव्हतं त्यावेळेस जास्त रोगराई
त्याच्या अगोदर खूप जास्त रोग होते, कारण पिवळापणा, वाढ कमी होणे, फुटवेस कमी लागणे, त्याच्यामुळे ह्या औषधी वापरायला जास्त झालं आणि पिवळं झाड होतं ते हिरवं झालेलं आहे.
हां हां.
त्याचा अंतिम खास रिझल्ट आलेला आहे. शेतकरी बघून गेले माझ्यातून.
आणि मागच्या वर्षीपेक्षा यंदाचं ॲव्हरेज वाढेल असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं तुम्ही जसं औषध देत असाल त्याच्या तुमच्यावर राहील ना ते आवरेज वाढणार का घटणार.
आपण तुम्हाला मागच्या प्लॉट बघता
प्लॉट चांगला आहे दिसायला, सगळ्या गोष्टी आवरेजचा तर मी नाही सांगू शकत ना पुढचं.
पण वाढेल असं तुमचं अपेक्षा,
हां, माझं इच्छा आहे वाढायला तर पाहिजे.
कारण की फुटव्याची आपण संख्या बघता, घाट्याची साईज बघता, संख्या जात आहे, 100% 100% उत्पन्नही वाढणार आहे.
हां, संख्या जादा आहे ना यावेळेला. हां, संख्यावरच आवरेज वाढेल. हां
ओके,
आणि तुम्ही माझ्याशी बोलले की सर प्लॉट बघून जात आहे लोक, तर आतापर्यंत किती लोकांनी बघून गेलं?
हां, का ते मला 10 फोन आले. मी बाहेरगावी असलो की मला फोन यायचा, का हो तुम्ही काय केलं शेतामध्ये, तुम्ही काय मारलं?
हां हां हां
हो सर मी मारलं, औषधी घेतली, बाहेरची घेतली, ऑनलाईन घेतली, दुसरं काही नाही बोलायचं.
बरोबर बरोबर. हां हां
ते म्हणे आम्हाला कॉन्टॅक्ट करा, पण दुसरी मारायची.
हां हां
मग आता काहीची येतील का आले असेल का राहुलला गेले असेल, जे आपला मित्र आहे तो.
हां हां बरोबर बरोबर.
ठीक आहे.
चालेल, तर मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
खालून सोडावं लागतं की अशी?